सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर अष्टलक्ष्मी दिवे बऱ्याचशाच ताईंच्या ऑर्डरचे होते आणि ज्यांचे नाही आहेत त्यांचंसुद्धा विधिवत पूजन केलेलं आहे. बऱ्याचशाच ताईंना अष्टलक्ष्मी दिवे हे पूजा करून विधिवत हवे असतात. तर अष्टलक्ष्मी दिवे बघा भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर हे दिवे ऑर्डर करा. हा अष्टलक्ष्मी छोटा दिवा आहे आणि हा सर्वात मोठा आहे. जसं की हा कासवाचा आसन आहे बरं का, त्याच्यावरती हा दिवा ठेवलेला आहे. तर हा सर्वात मोठा साईज आहे. जसं की तुम्ही माझ्या देवपूजेच्या भरपूर व्हिडिओमध्ये बघता, माझा जो आहे तो हा साईज आहे. जर बघू शकता तुम्ही पाठीमागे जे दिसतात ते मोठ्या साईजमध्ये तुम्हाला अष्टलक्ष्मी दिवे आपल्याकडे मिळतात. तर अष्टलक्ष्मी दिव्याचं पूजन झालेलं आहे. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर हे अष्टलक्ष्मी दिवे ऑर्डर करायचे आहे. तुम्हाला अगदी घर बसल्या हे अष्टलक्ष्मी दिवे मिळणार आहेत. ज्यांचं बुकिंग आहे त्यांची पूजा झाली आणि ज्यांचं बुकिंग नाही आहे त्यांची सुद्धा विधिवत पूजा झालेली आहे. तर अष्टलक्ष्मीचं महत्त्व 8 दिशा असतात आणि त्या दिशा आपल्याला बरकत किंवा आपल्या व्यवसायामध्ये आपल्याला यश देण्याचं काम करतात. त्यामुळे अष्टलक्ष्मी दिव्याचं खूप महत्त्व आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही ऑर्डर करून तुमच्या व्यवसाय उद्योगामध्ये सुद्धा अष्टलक्ष्मी दिवे पूजा करू शकता. तर अष्टलक्ष्मी दिव्याचं तुम्हाला माहिती आहे की विशेष महत्त्व आहे. अष्टलक्ष्मी दिव्याची विधिवत शुक्रवारी आणि मंगळवारी पूजा करायची असते. तर तो तेलाने प्रज्वलित केला नाही कारण तो कुरिअर करायचा आहे, त्यामुळे कुरिअरमध्ये इतर वस्तूंना सुद्धा तेल लागतं, म्हणून मी त्याला तेल त्याच्यामध्ये टाकलेलं नाही आहे. पण अक्षदा, फुलं आणि हळदी कुंकू लावून त्याला अलंकृत करून त्याची पूजा विधिवत केलेली आहे. तुमच्या व्यवसाय उद्योगासाठी सुद्धा चांगला आहे. त्यासोबत बघा जो अष्टलक्ष्मी दिवा आहे एखाद्या डिशमध्ये किंवा एखाद्या पाट जो असतो लाकडी त्याच्यावर ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये थोडेसे तांदूळ तुम्हाला ठेवायचे आहे. तांदळावरती थोडेसे हळदी कुंकू टाकायचे आहे आणि हळदी कुंकू टाकल्यानंतर त्याच्यावरती तो दिवा ठेवायचा आहे. तर हा अष्टलक्ष्मी दिवा तुम्ही बघू शकता. तुम्ही आत्ताच आपण सगळ्यांची पूजा केली. हा छोटा साईज आहे आणि हा अगदी मोठा साईज आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि ह्याच्या पूजनाने आपल्या घरामध्ये प्रसन्न आणि छान वाटतं बरं का. तर हे अष्टलक्ष्मी दिवे आहेत. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. 8 दिशांचं महत्त्व आहे, ह्यालाच अष्टलक्ष्मी असं म्हणतात. म्हणजे दीपपूजन आणि अष्टलक्ष्मीची सेवा एकाच वेळेस होऊन जाते. तर हा मोठा साईज आहे, जसं तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघता. ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. त्यासोबत बघा हे कासव स्टँड आहे. तुम्ही सर्वांनी बघितलंच आहे आपल्या धनलक्ष्मी कुंचन सेवेच्या व्हिडिओमध्ये. तर हे कासव स्टँड आहे आणि हे मोठं आहे, तर तुम्हाला हे बॅक कॅमेराने पण दाखवते. त्याचबरोबर बघा कासव आसन, हे कासव आसन आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. ह्याला कासव आसन असं म्हणतात. तर हे कासव आसन आहे, ज्या ताईंना हवं त्यांनी घ्या. श्रीयंत्र ठेवू शकता, देवीदेवतांचा तुम्ही दिवा ठेवू शकता. त्याचबरोबर बघा खूप सुंदर असं नैवेद्याचं भांड आहे. सुंदर असं नैवेद्याचं भांड.
त्याचबरोबर बघा ही कासव डिश आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी कासव डिश आहे. तर ही छोटी आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही कवड्या ठेवू शकता आणि 7 कवड्यांसाठी कासव डिश आहे.
आहे का ऑर्डर?
त्यासोबत बघा सुंदर असा हा कासवाचं आसन आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकर, हे जड आहे बरं का, 1 ते 1 किलो जवळपास 40 का 50 ग्रॅम ह्याचं वजन आहे. जवळपास 1.5 किलोच्या वजनाचा हा कासव आहे. त्यामुळे ह्याच्यात तुम्ही श्रीयंत्र ठेवू शकता किंवा तुम्ही अष्टलक्ष्मी दिव्याचं पण पूजन करू शकता. त्यासोबत बघा हा नैवेद्याचं भांड आहे, नैवेद्य पात्र असं याला म्हणतात. ह्याच्यामध्ये तांदळाची खीर, त्याच्यामध्ये माता लक्ष्मीला तुम्ही मसाले भात किंवा ज्या ज्या तुम्ही नैवेद्य बनवता अगदी तो ठेवू शकता. त्यासोबत ही वेलपान डिश आहे धनलक्ष्मी कुंचन सेवा आरतीसाठी आणि ही छोटी डिश आहे. त्यासोबत बघा आज विधिवत सेवा झालेला हा धनलक्ष्मी कुंचन आहे, हा बुकिंगचा आहे. हा श्रेयाताई कुलकर्णींचा हा छान असा अष्टलक्ष्मी दिवा आहे. त्यासोबत बघा स्मिता यादव हा त्या ताईंचा छोटासा हा दिवा आहे, ह्याची विधिवत पूजा झालेली आहे.
इथली का मोठी? छोटी तिकडून आणू.
ज्या ताईंना हव्या त्यांनी लवकरात लवकर हे दिवे ऑर्डर करायचे आहेत, कारण ह्याचे विधिवत पूजन करून हे दिवे तुमच्यापर्यंत डिस्पॅच होणार आहेत. खूप सुंदर अशा कवड्यांच्या डिश सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्यासोबत नैवेद्य पात्र, ज्या ज्या गोष्टी हव्या त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.